कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या इलेक्शनच्या संदर्भात नेहमीप्रमाणे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना पक्षाची कालही एक युतीच्या संदर्भात बैठक झाली. आज पण कल्याण पश्चिम येथे गुरुदेव यंग्स या हॉटेलच्या याच्यात बैठक झाली. त्या बैठकीला केंद्रीय माजी मंत्री सन्माननीय कपिल पाटील साहेब, आमचे जिल्हाप्रमुख गोपालजी लांडगे साहेब, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाप्रमुख नंदूजी परब साहेब हे सर्व उपस्थित होते. मी पण उपस्थित होते, आमचे काही पदाधिकारी उपस्थित होते. कालही एक सकारात्मक चर्चा युतीच्या संदर्भात झाली. आजही एक सकारात्मक चर्चा युतीच्या संदर्भात चांगल्या प्रकारे झालेली आहे. या 2 दिवसातच वरिष्ठांशी चर्चा करून वरिष्ठांना सर्व माहिती देऊन काही तो निर्णय होईल. जागा वाटपाचा जो फॉर्म्युला पहिल्यापासून युती धर्मात आम्ही केला जातो, म्हणजे भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना पक्ष असेल, ज्याप्रमाणे पहिल्यापासून आपण युतीच्या धर्मात युतीच्या याच्यात आम्ही चर्चा करत असतो, त्याचप्रमाणे चर्चा झालेली आहे. आमच्या असणारे सीट, त्यांच्या असणारे सीट, त्याच्यावर चर्चा, सकारात्मक चर्चा झाली आणि या 2 दिवसात त्याच्यावर निर्णय सकारात्मक होईल अशी मला आशा आहे.
भाजपकडनं पण आणि शिवसेनेकडनं पण बोललं जातं की युती नको आहे, स्वबळावरती लढा, कारण की भाजपकडनं नेहमी बोललं जातं की 122 ठिकाणी आपण लढायचं आणि शिवसेनेकडनं पण सर्व पदाधिकारी म्हणतात आणि कार्यकर्ते म्हणतात की वेगवेगळे लढायचे म्हणून.
शिवसेना पक्षाचा कुठलाही पदाधिकारी असं कधी. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या होऊ घातलेल्या निवडणुका आज फॉर्म भरण्याचा पहिला दिवस, 30 तारीख आपली शेवटची दिवस आहे फॉर्म भरण्याची. आणि अतिशय शिवसेना पक्ष 122 प्रभागात आपल्याप्रमाणे काम चालू आहे. 122 प्रभागातल्या आमच्या जो डोंबिवली क्षेत्रात काल इंटरव्ह्यू झाल्या, पूर्वेलाही झाल्या, पश्चिमलाही झाल्या, अशा अनेक 700-800 जणांनी आपल्या या कल्याण डोंबिवली महानगरपालिका इलेक्शन लढवण्यासाठी इच्छुक आहेत आणि त्यांनी इंटरव्ह्यू दिलेले आहे.